ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हवेली तालुका आणि बैलगाडी शर्यतीचं केसरी दोन आज हे मैदान अतिशय सुंदर आणि पारदर्शक असं संपन्न झालं आजच्या मैदानामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून बरेचसे बेलगारी मालक आपले नामवंत बैल घेऊन या ठिकाणी दाखल झाले होते आजच्या मैदानामध्ये गटाचे एकोणचाळीस फेरे झाले सेमीचे आठ फेरे झाले आणि फायनलचा एक फेर आता पडून आला दिवसा उजरा उजामध्ये आणि त्या फायनलच्या निकाल या ठिकाणी पंचानी दिल्यानुसार जाहीर केला जातोय राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हवेली तालुका आयोजित भाऊ आणि आयोजित केलेला उरळीकरांचं एक मैदान आजच्या मैदानामध्ये आठव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी पाच क्रमांक एक वरती झालेली गाडी श्री बापूजी प्रसन्न रामकृष्ण अरुण बारणे थेरगाव पुणे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये आठव्या क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाहिली रामकृष्ण अरुण बारणे छेरगाव पुणे मुळशीकरांचा तेजापाला आणि तबला आदरणीय हनुश्वर गाडी निंबूतकरांचा बावड्या पाला बावरी आणि तेजा आजच्या भाऊ आणि झिंग्या आजी त्याला केसरी मैदानातील पहिल्या पर्वातील आठव्या क्रमांकाचे मानकर आणि हिंगी अशा विरोधीकरांचं ज्ञानवंत मैदान आज पार पडलं अजित दला केसरी दोन हजार पंचवीस आणि आजच्या मैदानामध्ये सातव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी पाच क्रमांक तीन वरती झालेली गाडी जय हनुमान प्रसन्न महाकाल ग्रुप मुळशी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सातव्या क्रमांकाला शंभर अशी गाडी पाहिली पहलवान बसुकजारी पांडे सोनिया ग्रुप वाई पांडे यांचा सोन्यापला आणि निगरा संदीप तोड़का डॉक्टर सुजीत शिवणकर खरशी आणि प्रदीप चव्हाण मर्डीकरांचा रायफलपला रायफल आणि सोन्याच्या वल्ला आणि दिव्य अशा आजी दबा केसरी पर्व पहिल्यातील सातव्या क्रमांकाचे मानक ठरले मान्य श्री प्रशांत भाडव पाटील नगरसेवक पुणे म्हणता अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हवेली तालुक्यांच्या संयुक्त विद्यमानातून आयोजित करण्यात आलेला भव्य आणि दिव्याचं उरुळीकरणचं मैदान आणि आजच्या मैदानामध्ये सहाव्या क्रमांकाचा मान पटकलेली गाडी तास क्रमांक दोन वरती राहिलेली गाडी श्री जगदीश बापू शिंदे उरुळी देवाचे बापू साहेब आंबेडकर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहावा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाहिली सिद्धी महाराज उरुळी देवाची जगदीश बापू शिंदे हे देवाची बापूसाहेब आंबेकर वडकी पुणे आणि ओमकार मिसा काही पिष्टन पाला आणि दगडीला कालची नवीन खरेदी पैलवान अभिजित भैया पवार कुमार जयेश पवार यांचा सर्जा सरजा आणि पिष्टन बाजी साखराच्या वयू आणि दिव्याच्या अजितदा केसरी पहिल्या पर्वातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी ठरले राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आवेली तालुका आयोजित आणि माननीय श्री प्रशांत राडवपारी यांच्या संयुक्त विद्यमानातून आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य समाधान आजच्या मैदानावर पंचम क्रमांकाचा मान पटकलेली गाडी तास क्रमांक पाच वरती राहिलेली गाडी श्री काळगड टोसना हॉटेल सोनाई गार्डन रमेश अप्पा भाडेवा बावीस तेवीस आणि सार्थक बाबाराजे राजे जगताप या गाडीचा आजच्या मैदानावर पंचम क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाली सार्थ जगताप साशवडकरांचा व्हाईट गोल्ड पिंट्या पाला आणि तिथे सुंदरा नागपूर वर्वेकरांचा रणमशिन राणापाला राणा आणि पिंट्याच्या वव्य आणि दिव्य अशा अजित केसरी मैदानातील पहिल्या पर्वातील पंचम क्रमांकाचे मानकरी ठरले सुंदर आणि भव्य आणि दिव्य असा वरळीकरांचं मैदान आज या ठिकाणी संपन्न झाला अजित दरा केसरी दोन हजार पंचवीस आणि आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाचा मान भटकलेली गाडी तास क्रमांक आठ वरती राहलेली गाडी काळ भरण्यात प्रसन्न कुमारी तुकारा संस्कृती तुकाराला मागला वरळी देवाचे अनोल माळवतकर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाली हे सुद्धा नवीन खरेदी आहे कालची संस्कृती तुकाराला माग ला आगलावे परिवार उरळी देवाची आमची नवीन खरेदी घणाभाऊ पाला आणि जरीला नाशिकचा आशिष नाशिक, नाशिक एक्सप्रेस तेजा पाला तेजा आणि आजच्या वयू आणि दिव्या आदितदा केसरी पहिल्या पर्वातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी ठरले राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अवली तालुका आयोजित भाऊ आणि दिव्या असं मैदान अजित दबा केसरी दोन हजार पंचवीस आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांक रोख रक्कम एक लाख एकवीस हजार मान पटकवलेली गाडी तास क्रमांक चार वरती राहिलेली गाडी जय अनुमाल प्रसन्न ओम म्हणजे आदेश पवार ग्रुप शनी सिंगापूर महाराज केसरी सोनेराव रामेश्वरी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाला सुंदर शंभर अशी गाडी पाली पैलवान सहनाथ भाऊ बवा चित्रा डान्स क्लब शनी शिंगणापूर यांचा या ठिकाणी चित्रापारा प्रत्यक्ष आरंदी देवाची सोन्यावर रामोश्वरी बोर यांचा ससा पाडा चित्रा आणि ससाच्या वय आणि केसरी मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी ठरले एक नामवंत मैदानाच्या ठिकाणी संपणे झाल्या उरळीकरांचा अजितबा केसरी दोन हजार पंचवीस मान्य श्री प्रशांत सेड वाडव यांच्या संयुक्त विद्यमानातून आणि आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाचा मान रोख रक्कम एक लाख एक्कावन्न हजार रुपये मान पटकलेली गाडी तास क्रमांक सहा वरती राहिलेली गाडी पिरसाहेब प्रसन स्वराज्या पेंटू शेड मोडक वरकी पुणे या गाडीचा आजच्या मैदानावर द्वितीय क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाली सरपंच किरबा शेठ मोडक वडकी पुणे स्वराज संधीभाई पेंटू शर्ट मोडक वडकी पुणे यांचा गत वर्षाचा हिंदी हिंदे आणि परवाच्या सासवडच्या मैदानातील एक नंबरचा मान करी क्वांटी सुंदर सुंदर पालक वैष्णवी मॉर्ड मधले एम एम ग्रुप पेठ पेटकरांचा पेट राजा राजानी कॉकडिलाच्या वहिलाने दिली अशा अजितदादा केसरी पहिल्या पर्वातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हवेली तालुका आयोजित आणि त्याचबरोबर मान्य श्री प्रशांत भारत पाटील नगरसेवक पुणे म्हणता अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हवेली तालुका यांच्या संयुक्त विद्यमानातील पहिल्या पर्वातील पहिल्या मैदानाचं आयोजन करण्यात आलं होतं हाजी ददा केसरी दोन हजार पंचवीस आणि या अच्छा या रोख रक्कम दोन लाख एक हजार रुपये आणि प्रथम क्रमांकाचा रोख रक्कम दोन लाख एक हजार रुपये आणि प्रथम क्रमांकाचा मान पटकली गाडी तास क्रमांक सात वरती झालेली गाडी आई कळवाई प्रसन्न मोरदरी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाली आई कळगाव प्रसन्न मोरदरी सरपंच रोहिदास बापू चोरगे सोपनबाई चोरगे घनश्यामबाई तगदाई वरख यांचा अधिकारी हरण्या तीनशे एक पार आणि जतुला साई सागरमना पुढे तांदूळी बारामती यांचा पक्षापाला पक्ष आणि हरण्याच्या भैया आणि दिल्ली अशा आजीदाबा पहिल्या पर्वातील एक नंबरचे मानकरी ठरले